नमस्कार. येत्या चौदा जानेवारीला एक खूपच खास दिवस आहे. एक असा दिवस जो आपल्यापैकी अनेकांनी याआधी कधीच अनुभवला नसेल. या दिवशी मकर संक्रांत आणि एकादशीचा एक अत्यंत दुर्मिळ योग जुळून येतोय. चला, आज या विशेष दिवसाचं महत्त्व काय आहे ते समजून घेऊया. तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा योग इतका खास का आहे, बरोबर? तर तब्बल एकशे आठ वर्षांनंतर असं घडतंय की एकादशी आणि संक्रांत एकाच दिवशी येत आहेत. हो, खरंच, एक दोन नव्हे तर पूर्ण एकशे आठ वर्षांनी हा योग जुळून आला आहे. आपल्या शास्त्रानुसार हा जो दुर्मिळ खगोलीय योग आहे ना, तो अत्यंत शुभ आणि पुण्यदायी मानला जातो. असं म्हणतात की ह्या दिवशी केलेली साधना, दान किंवा प्रार्थना ह्याचं फळ कित्येक पटींनी वाढतं. चला तर मग ह्या दिवसाचं महत्त्व जरा आणखी खोलात जाऊन बघूया. हा दिवस नेमका इतका विशेष का आहे आणि त्याचा आपल्या आयुष्यावर काय चांगला परिणाम होऊ शकतो हे आपण आता पाहू. आता साहजिक आहे, जेव्हा दोन मोठे सण एकाच दिवशी येतात तेव्हा मनात थोडे प्रश्न येतातच. या अनोख्या योगामुळे अनेक भाविकांच्या मनात एक मोठा संभ्रम निर्माण झाला आहे. पण अजिबात काळजी करू नका, गोंधळून जाण्यासारखं काहीच नाहीये. आपल्या धर्मशास्त्रांमध्ये अशा प्रत्येक प्रश्नाचं अगदी स्पष्ट उत्तर दिलेलं आहे आणि आपण तेच आता समजून घेणार आहोत. चला, आता त्या मुख्य प्रश्नाकडे वळूया जो बहुतेक सगळ्यांना पडलाय. हा प्रश्न आपल्या परंपरेशी आणि एकादशीच्या व्रताशी थेट जोडलेला आहे. आणि तो प्रश्न आहे, एकादशीच्या उपवासाच्या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवायचा की नाही? कारण बघा, संक्रांतीला पितरांना नैवेद्य दाखवण्याची आपली परंपरा आहे, पण एकादशीला तर आपण उपवास करतो. मग अशावेळी करायचं काय? सुदैवाने आपल्या शास्त्रांमध्ये यावर अगदी स्पष्ट मार्गदर्शन केलेलं आहे. चला बघूया काय करणं योग्य ठरेल. आता ही माहिती खूप महत्वाची आहे, त्यामुळे जरा लक्ष देऊन ऐका. इथे ना दोन अगदी स्पष्ट मार्ग आहेत. पहिला, ज्या लोकांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी संक्रांतीच्या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण करू नये. तो दुसऱ्या दिवशी म्हणजे किंक्रांतीला दाखवावा. हेच शास्त्रानुसार योग्य आहे. आणि दुसरा मार्ग, ज्यांचा एकादशीचा उपवास नाहीये ते मात्र संक्रांतीच्या दिवशी पितरांना नैवेद्य नक्कीच दाखवू शकतात. आहे की नाही सोपं आणि स्पष्ट उत्तर? आणि हो, ह्यात अजून एक छोटी पण महत्वाची गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. जर तुमचे पितर म्हणजे तुमचे पूर्वज स्वतः एकादशीचं व्रत करायचे, तर मग उपवास करणाऱ्यांनी दुसऱ्या दिवशी म्हणजे किंक्रांतीला नैवेद्य अर्पण करणं हे आणखी चांगलं मानलं जातं. चला, आता हा परंपरेचा गोंधळ तर दूर झाला. आता आपण या दिवसाचा आध्यात्मिक महत्वाकडे वळूया, कारण हा जो पर्वकाळ आहे ना, तो खरंच खूप मोठा आहे.
सगळ्यात आधी मकर संक्रांत म्हणजे नेमकं काय? तर हा तो दिवस आहे ज्या दिवशी सूर्यदेव धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतात. हा एक मोठा खगोलीय बदल मानला जातो. आणि ह्याच दिवसापासून उत्तरायण सुरू होतं. उत्तरायण म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर अंधारातून प्रकाशाकडे आणि नकारात्मकतेतून सकारात्मकतेकडे होणारा एक प्रवास. म्हणूनच हा काळ साधनेसाठी खूप शुभ मानला जातो. आता विचार करा, संक्रांतीच्या या शुभ काळात जेव्हा एकादशीचा योग येतो, तेव्हा या दिवशी केलेलं कुठलंही पुण्यकर्म, मग ते जप असो, दानधर्म असो किंवा ध्यान, याचं फळ कित्येक पटीने वाढतं. या खास दिवसाचं पालन केल्याने आपल्याला काय मिळतं? तर बघा, आध्यात्मिक प्रगती होते, घरात सुखशांती येते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पितरांचे भरभरून आशीर्वाद मिळतात. मग प्रश्न असा येतो की हे पुण्य मिळवण्यासाठी आपण नेमकं काय करायला हवं? चला, काही सोप्या गोष्टी पाहूया ज्यातून आपण या दिवसाचा पुरेपूर फायदा घेऊ शकतो. ह्या दिवशी ना काही गोष्टी आवर्जून करा. शक्य असेल तर सकाळी लवकर उठून स्नान करा, उगवत्या सूर्याला पाणी अर्पण करा, म्हणजे अर्घ्य द्या. थोडा वेळ देवाचं नाव घ्या, एखादं स्तोत्र म्हणा. आपल्या ऐपतीप्रमाणे तिळगुळ, धान्य किंवा एखाद्या गरजूला गरम कपड्यांचा दान करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मनात कुणाबद्दलही राग, द्वेष न ठेवता सगळ्यांना माफ करा. थोडक्यात काय, तर हा दिवस फक्त एक सण नाहीये, तर सकारात्मक ऊर्जा मिळवण्याची खूप मोठी संधी आहे. त्यामुळे तो पूर्ण श्रद्धेने, शांत मनाने आणि आनंदाने साजरा करा. आणि जाता जाता एक विचार नक्की करा. या दुर्मिळ दिवसातून मिळालेली ही सकारात्मक ऊर्जा, हे तेज आपल्या पुढच्या संपूर्ण वर्षात आशीर्वाद आणि समृद्धी कसा आणू शकेल? सूर्यदेवाची कृपा आणि पितरांचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात सुख, शांती आणि समाधान घेऊन येवोत, हीच प्रार्थना.